तिथं पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे काही अतिउत्साही लोक हे पहा पाण्यातून जातात. ते मागच्या वेळेस ही असाच एक जण या ठिकाणी वाहून गेला होता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नाही आहे आणि मनपाचे पण नाही आहे. आणि हा बघा, हा डेअरिंग करतोय आणि ह्याला वाहून जाण्याची भीती वाटत नाही. हा नगर कल्याण महामार्गावरील पूल आहे. नेप्ती नाका ते शिवाजीनगर जाणारा हा रस्ता आहे. पण हे अशा अगोचर जे लोक असतात त्यांच्यामुळे प्रशासन मात्र बदनाम होतं. हे वाहून जातात अशा पाण्यामधून. या पाण्याचा जर आवाज पाहिला आपण तर जवळ गेलो तरी भीती वाटती. आणि तिथून हा पहा की पाण्यामध्ये मजेत फिरत चाललेला आहे. मागील वेळेस जेव्हा नदीवरून पाणी जात होतं तेव्हा इथं पोलीस बंदोबस्त होता आणि आज जर पाहिलं तर इथं कोणी नाही, मनापाची सुद्धा यंत्रणा नाही आणि पोलीस प्रशासन पण नाही आहे. लोक त्याला थांबा थांबा म्हणतात आहे, पण तो थांबायला तयार नाही आहे. आणि त्यांनी हे आता हा अंतर पार करून गेलेला आहे. त्या साईडला सुद्धा कोणी पोलीस प्रशासनाचे माणसं नाही आहेत की जेणेकरून त्याच्यावर काही कारवाई करावी किंवा काय करावं. तो आता बिनधास्तपणे चपला हातातल्या खाली टाकल्यात त्यांनी आणि तो मस्तपैकी चालला आहे डुलत डुलत. आता ज्या मुलांनी डेअरिंग केली आणि तो गेला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की तो योग्य का अयोग्य?
ते योग्य नव्हतं. आज आपल्या अहमदनगर शहरात म्हणजेच अहिल्यानगर शहरात रात्री तो पाऊस आला, त्या निमित्ताने खूप पाणी साचलं गेलं आहे. आणि योग्य ते म्हणजे तर तरुण टाट्या मुलांनी डेअरिंग नका करू, कारण का हे खूप धोकादायक आहे. थोड्यासाठी जीव धोक्यात घालणे हे तर मला अमान्य वाटतं. तरी पण माझी तर मत स्वतःच आहे, आपल्या घरच्यांचा विचार ह्या ठिकाणी आल्यानंतर केला पाहिजे की मी तरुण आहे, माझं रक्त खूप डेअरिंगबाज आहे, त्या भीतीने इथं जायचं नाही. थोड्यासाठी झोक गेला तर डायरेक्ट देवाच्या चरणी भेट होण्याची शक्यता आहे. अशा टायमिंगला थोडा श्वास घ्या, उशीर होऊन द्या, मग निवांत जा. तुमचे कामं असतील काय ऑफिसचे तेव्हा करा, घाई गडबड करू नये. एक जगाचा नागरिक असल्यामुळे ह्या देशाचा मी तर हेच आव्हान देईन सर्व नागरिकांना की अशा टायमिंगला थोडंसं कंट्रोल करा, मग तुमचे कामं नक्कीच करा. धन्यवाद.